सगळ्यांना माझा नमस्कार. आपण पाहत आहे S C N news. Ahmedabad येथून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान टेकऑफनंतर काही वेळातच येथील एका रुग्णालयाला जाऊन धडकलं आणि ते कोसळलं. ह्या विमानाच्या आवाजानंतर स्थानिक नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली आणि सर्वत्र मृतदेहाचे तुकडे पडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. पी टी आयशी संवाद साधताना एका स्थानिक तरुणानं ह्या विमान कोसळल्याची घटना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली आणि त्याने त्याचं वर्णन केलं. या भागामध्ये विमानाचे तुकडे आणि मृतदेहांचा मोठ्या प्रमाणावर खच पडलेला होता. दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या ह्या विमानाचे कुठलाही भाग शिल्लक राहिला नाही. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आगीच्या ज्वाळा आणि स्फोटासारखे आवाज झाले. संपूर्ण देशामध्ये ह्या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी स्थानिक रुग्णालयांसोबतच परिसरातील रुग्णवाहिका आणि मदतकार्य मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे.